नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाघ. मित्रांनो, तुमच्या सुद्धा शेतामध्ये रानडुक्कर, हरिण, नीलगाय अशा वन्य प्राण्यांनी मोठा उच्छाद मांडला आहे. खूप मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान या वन्य प्राण्यांकडून केले जात आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या फायद्याचा असणार आहे. मित्रांनो, वन्य प्राण्यामुळे शेती पिकाचे नुकसान टाळता यावे याकरिता राज्य सरकारकडून tar kumpan yojana ही राज्यात राबविण्यात येत असून या योजनेमधून शेतकऱ्यांना आपल्या शेतीला चारही बाजूने तार कुंपण करता येणार आहे. मित्रांनो, याकरिता शासनाकडून शेतकऱ्यांना 90% अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, कशी आहे ही योजना, कोणते शेतकरी पात्र असणार, कागदपत्रे कोणती लागणार, अर्ज कसा करायचा, पाहूयात याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. तर मित्रांनो, या योजनेमधून शेतकऱ्यांना 90% इतके अनुदान तार कुंपण करण्याकरिता मिळणार असून 10% खर्च शेतकऱ्याला हा स्वतः करावा लागणार आहे. मित्रांनो, या योजनेमधून शेतकऱ्यांना 2 क्विंटल इतकी काटेरी तार व 30 लोखंडी खांब उभारण्याकरिता अनुदान हे दिल्या जाते. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्याकरिता अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने सादर करावा लागतो. सदर योजना ही जिल्हा परिषदेअंतर्गत कृषी विभागामार्फत राबविण्यात येते. यामुळे या योजनेचा लाभ घेण्याकरिता तुमच्या जवळच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने या योजनेकरिता अर्ज सादर हा करावा लागतो. मित्रांनो, आता या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला जोडून द्यायचे आहे याबाबत या ठिकाणी माहिती पाहूया. मित्रांनो, या अर्जासोबत तुम्हाला आधार कार्ड, सातबारा उतारा व एकूण जमिनीचा दाखला, तसेच बँक खाते पासबुक, अर्जदाराचा फोटो, तसेच तुमच्या शेती पिकाचे जंगली प्राण्यामुळे नुकसान होत असल्याबाबतचे वन विभागाचे अथवा तलाठी कार्यालय यांचे प्रमाणपत्र तुम्हाला सोबत जोडून द्यावे लागणार आहे. तसेच मित्रांनो, काटेरी तार व लोखंडी खांब खरेदी केल्यानंतरचे GST चे पक्के बिल सुद्धा तुम्हाला नंतर द्यावे लागणार आहे. मित्रांनो, या योजनेकरिताचा कोरा अर्ज तुम्हाला हवा असेल तर तुमच्या जवळच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणाहून तो अर्ज उपलब्ध करून घेऊ शकतात. तसेच या योजनेबाबतची अधिकची माहिती सुद्धा तुम्हाला तुमच्या जवळच्या पंचायत समिती कार्यालयामधून तुम्हाला मिळू शकेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.